हे बघू शकता, आता मी नॉर्मल नाईटचं आपलं हे आहे, त्यामुळे माझे हेअर्स तुम्ही बघू शकता इथंपर्यंत, माझे नॉर्मली इथंपर्यंतच हेअर्स असतात आणि तेही खूप एकदम वीक असतात. आणि माझे फ्रीझी हेअर्स आहेत, माझे काही असे सिल्की वगैरे असे हेअर्स नाही आहेत. खरी गोष्ट म्हणजे माझे खूप फ्रीझी हेअर्स आहेत आणि फ्रीझी हेअर्स असल्यावरती कसं असतं ते प्रत्येकाला ज्याच्या असतील ना त्याला नक्की कळतं किंवा किती फ्रीझी हेअर्स असल्यावरती काय होतं. आपले केस एवढी जरी असली तरी ते अशी बाउन्सी असतात, त्यामुळे ते खूप मोठे दिसतात. असं काही नाही माझं, म्हणजे तसे सॉरी तसं होतं, पण आता माझा नॉर्मल माझे एवढे हेअर्स होते. आत्ता मी एक 2-4 दिवस, I think 8 दिवस झाले असतील, मी थोडंसं खाली म्हणजे घरी ट्रिम करते, घरी ट्रिम केलेले, पण ते मी आत्ता आहेत ना आज म्हणजे ह्याला हे केलेले आहेत, ते मी कट केलेले आहेत. हे नाही, ह्याच्यापेक्षा जास्त होते, थोडी लेंथ जास्त होती माझी, म्हणजे एवढी होती लेंथ, म्हणजे एवढी लेंथ होती माझी, हां एवढी लेंथ होती. मी ती थोडीशी कट केली, कारण जसं म्हणतात की ट्रिम करायला पाहिजे तसं ट्रिम करण्यासाठी म्हणून मी थोडीशी एवढी लेंथ होती, एवढी मस्त अशी लेंथ होती, पण ते थोडीशी ट्रिम करून एवढे असे कट करणं, कारण दोन तोंड फुटल्यावरती ते फायदा नाही म्हणून. तर आता माझे हेअर्स हे आहेत ना, एवढे आहेत माझे हेअर्स, कारण मी लेयर्स कट मारते, नॉर्मल लेयर्स मार. आता मी तुम्हाला जे याच्या आधीचा जो व्हिडिओ तुम्ही बघत होता त्यात जे काही प्रोसिजर केले त्या प्रोसिजरनंतर हा आहे आपला सेम ॲज स्प्रे. हा स्प्रे मी बनवायचा कसा आहे हा तुम्हाला आधी दाखवला आहे. आता ह्या स्प्रे यात मी फिल केलेला आहे. हा स्प्रे आता आपल्या डोक्याला लावायचा आहे, पण एवढं करायचं आहे की डोक्याला लावल्यानंतर असं म्हणजे व्यवस्थित भांग करायचं आहे, म्हणजे आपले हे पार्टिशन, आणि हा असं लावायचं आहे. आता पाण्याने थोडंसं तर मी खाली वाकून तुम्हाला दाखवते, म्हटल्यावरती थोडंसं येणार, तर असं थोडंसं हे करायचं आहे. हे थोडंसं असं असे पार्टिशन करत करत ना सगळीकडे मारायचे. आणि मेन म्हणजे असं सर्व आहे ना लावून थोडीशी असं मसाज करायची की आपल्या डोक्यालाही मसाज करणं खूप गरजेचं असतं. आता असं पूर्ण लेंथला पण लावू शकता. आता तुम्ही बघू शकता माझे केस नाही हे होत आहेत. थोडंसं केस कोणाला आवडत नाहीत, सर्वांना आवडतात. फुल पूर्ण आता तुमचं जेवढे हेअर्स असतील त्या हेअर्स थ्रू व्यवस्थित असं लावून घ्यायचे आणि लावल्यानंतर पूर्ण असं पूर्ण जेवढे हेअर्स आहेत हेअर्सच्या लेंथ वाईज स्काल्पला लावायचं आहे आणि हे पूर्ण असे म्हणजे ओले झाले पाहिजेत असं एवढं पूर्ण लावून घ्यायचं आहे. लावल्यानंतर मी आता थोडंसं लावून तुम्हाला दाखवलेलं आहे. मी नाईटला आता परत क्लीन व्यवस्थित लावणार आहे. तर व्यवस्थित लावायचं आहे आणि लावल्यानंतर ते तुम्हाला आता हे ओले झाले केस तर ते पूर्ण ड्राय होऊ द्यायचे, कारण ओल्या केसाचा आपण आंबोडा बांधला, जसा म्हणजे असा आंबोडा बांधला तर केस हे ओलसर राहून तुटण्याची शक्यता असते. त्यापेक्षा पूर्ण ड्राय होऊ द्यायचं आहे आणि त्याच्यानंतर म्हणजे तुम्हाला झोपायचं असेल त्याच्या आधी तुम्ही 2 तास हे लावून ड्राय होऊन नंतर झोपू शकता. म्हणजे 2 तास आधी ही प्रोसेस करायची किंवा दिवसभरात कुठल्याही टायमिंगला तुम्ही ही प्रोसेस करू शकता. तर असं लावून तुम्ही सकाळी वॉश करायचं, ज्याला नाही सकाळी ऑफिसला वगैरे जाणं आहे सकाळी वॉश करू शकता. आणि याचं रिव्ह्यू हे म्हणजे हे आहे की तुम्ही हे फ्रीजमध्ये बनवून ठेवू शकता. हा आहे असं राहतं, जेव्हा गरज असेल तेव्हा तुम्ही बाहेर काढायचे. नॉर्मल आपल्याला स्काल्पला लावायचे, त्यामुळे सर्दी नको व्हावी म्हणून नॉर्मल टेम्परेचरला येऊ द्यायचं, जसं आहे तसं नॉर्मल आणायचे आणि मग नंतर आपण व्यवस्थित लावायचे. याचा रिव्ह्यू ना खूप छान आहे आणि मी खरंच सांगते खूप छान आहे. मी स्वतः यूज केलं त्यामुळे खूप छान आहे. तर चला मग असाच व्हिडिओ माझ्या व्हिडिओला असंच नक्की सपोर्ट करत राहा. व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि हे जे रोजमेरी आहे त्याचा तुम्ही कसा यूज करून तुमचे हेअर्स ग्रोथ केलेत हे नक्की कमेंट करून 8 ते 15 दिवसामध्ये तुम्ही नक्की कधीही व्हिडिओला येऊन कमेंट करू शकता की बाबा हा म्हणजे काय रिव्ह्यू आहे किंवा तुम्हाला कसं वाटलं. 15 दिवस तरी जेन्युइनली होतं की बाबा त्याचं पूर्ण आपल्या म्हणजे स्काल्पला वगैरे पण सवय होण्यासाठी किंवा काही असे ना, त्यामुळे तर व्यवस्थित असा रिव्ह्यू द्या, म्हणजे सांगा मला की बाबा नक्की कमेंट करून. तर व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करायला विसरू नका.
Thank you so much माझा व्हिडिओ लास्टपर्यंत बघण्यासाठी आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.